नमस्कार, Sapkal tai recipes तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर आज आपण बनवणार आहोत पालकची पातळ भाजी, पालकची हाटीव किंवा गरगटा भाजी. ह्याच्यासाठी मी एक जुडी पालकची निवडून घेतलेली आहे. पालक स्वच्छ दोन तीन पाण्यामध्ये मीठ टाकून धुवून घ्यायचा आहे. थोड्याशा काड्या पण घेतलेल्या आहेत ह्याच्यामध्ये, कारण कोवळ्या आहेत काड्या, त्यांनी पण चव भाजीची खूप छान लागते. एकदा या पद्धतीने भाजी तुम्ही बनवून बघा, खूपच भारी लागते ही भाजी या पद्धतीने. चला तर आपण ही भाजी आता कट करून घेऊया. थोड्याशा काड्या पण घ्यायच्या कोवळ्या असतील तर. बारीक कट करून घ्यायचे. भाजीचा कलर जर हिरवागार कायम ठेवायचा असेल तर अगोदर पाणी गॅसवर उकळत ठेवायचं आणि उकळत्या पाण्यामध्येच भाजी घालून घ्यायची. मिक्सरमध्ये फिरवून ज्या पद्धतीने आपण भाजी करतो त्यापेक्षा या पद्धतीने भाजी एकदा करून बघा. गावाकडे सुद्धा याच पद्धतीने भाजी करतात. हे पहा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता हे कट केलेली भाजी आपण ह्याच्यात घालून घेऊ. या पद्धतीने जर केली तर भाजी पूर्ण शेवटपर्यंत भाजीचा कलर कायम हिरवागार राहतो आणि खायला पण छान लागते आणि दिसायला पण खूप छान दिसते. आता आपण शेंगदाण्याचं कूट करून घेऊ. जाडसर कूट करायचं शेंगदाण्याचं. आणि आता ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीचं वाटण करून घेऊ आपण. सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या, सात आठ लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली. तर ह्याच्या वाटण करून घेऊ आपण भाजीसाठी. हिरवी मिरचीची गरगटलेली भाजी खूपच छान लागते, नक्कीच एकदा करून बघा तुम्ही. भाजी थोडीशी हलवून घेऊ, आपली शिजत आलेली. आता ह्याच्यामध्ये हरभऱ्याची थोडीशी डाळ घालून घेऊ. तुम्हाला नसली आवडत तर नाही घातली तरी चालेल, किंवा दुसरी डाळी कुठल्या असतील, ज्वार ह्याची आपली तुरीची, मुगाची किंवा मसूर, कोणतीही डाळ घातली तरी चालेल. डाळ घातल्यानंतर दोन मिनटं भाजी शिजू द्यायची. आणि आता हे जास्तीचं जे पाणी आहे ते आपण थोडा वेळ काढून घेऊ आणि नंतर हेच पाणी आपल्याला भाजीत घालायचं आहे, कारण व्यवस्थित गरगटली जाणार नाही जास्त पाणी असेल तर, म्हणून पाणी काढून घेतलेलं आहे. एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. दोन चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी इथं, आणि हिरवी मिरचीचं वाटण घालायचं.
जाडसर शेंगदाण्याचं कूट घालायचं दोन चमचे आणि दोन चमचे ज्वारीचं पीठ घालायचं. ज्वारीच्या पिठामुळं आपली भाजी छान दाटसर होते, त्याच्यासाठी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे थोडंसं. तर गॅसवर कढई ठेवू आणि आता भाजीला फोडणी देऊ आपण. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालून घ्यायची आणि मोहरी तडतडल्यानंतर गरगटलेली भाजी त्याच्यात घालून घ्यायची. छान हलवून घ्यायचं आणि हे पाणी जे आपण काढलेलं आहे ओतून तेच पाणी आता ह्याच्यात घालून घ्यायचं. जास्त घट्ट वाटते भाजी, हेच घालून पातेल्यामध्ये परत ह्याचे ह्याच्यात घालून घेऊ. बघा किती छान भाजी झाली हिरवी मिरचीची. नक्कीच एकदा ट्राय करा. ज्वारीची भाकरी आणि पालकची भाजी खूप छान लागते. भातावर सुद्धा ही भाजी खूपच छान लागते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.